हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या सात वाजलेले आहेत. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. तर सकाळ सकाळी व्हिडिओला आपल्याला सुरुवात झालेली आहे. सकाळच्या सात वाजलेल्या होत्या. मी उठली की लगेच बाहेरचं धुवायला घेतलेलं आहे, म्हणजे बाहेरचा पोर्च असतो घराच्या बाहेरचा, तो धुवून घेते. बाहेरचा ओटा वगैरे स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. तर कालची रांगोळी तुम्हाला दाखवली, किती मस्त काढलेली होती ती ना, धुवू वाटतच नव्हती, पण म्हटलं चला आता धुवावी लागणारच आहे. तर हळदीले पण केलेलं होतं हुंबऱ्याला, ते सुद्धा आता धुवून टाकते. तर हा व्हिडिओ आहे तो शुक्रवारचा येतोय तुम्हाला. तर आज ना उत्तर पूजा करायची होती. काल आपण गुरुवार होता म्हणून लक्ष्मीपूजन करून घेतलेलं होतं, ते आता उत्तर पूजा करून घेणार आहे. त्या दोघं बाहेरचा ओटा, त्यानंतर लादी घरातली पुसून घेते व्यवस्थित, बाहेरचा कट्टा वगैरे धुवून घेते. तर चला मी आता सर्व काय आहे बाहेरचा ओटा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेते. तर हळदी लेपन केलेला हुंबरा होता ना, तो व्यवस्थित धुवावा लागतो, नाही तर मग थोडी तरी हळद राहिली तर सगळी पा पावलं आहेत ना ती घरामध्ये येतात, त्यामुळे स्वच्छ असा क्लीन असा करून घेते हुंबरा. आता ना मी बाहेरचा तुम्हाला ओटा दाखवते. तर हा बघा ओटा बाहेरचा माझा असा दिसतो. तर हा ओटा पण आता धुवून घेते. तर उंच कट्टा दिसतो ना तुम्हाला, तिथं मी कुंड्या ठेवत होती उन्हाळ्याच्या आणि पावसाळ्याच्या वरती टेरेसवरती ठेवाव्या लागतात, कारण माती आहे ना कुंडीमधली सगळी धुवून जाते, त्यामुळे पावसाळ्यावर वरती मग जगत पण नाहीत, मरतात सगळी झाडं. आणि नवीन मला उन्हाळ्यात लावावी लागतात, अजून काही मी लावलेली नाहीत, पण ज्या वेळेला कुंड्यामध्ये झाडं लावीन ना त्यावेळेला तुम्हाला नक्कीच मी दाखवीन. तर आता हा पोर्च आहे, ओटा आहे, ते धुवून स्वच्छ क्लीन करून घेते. कधीतरी निरमा टाकून व्यवस्थित घासून घेते, नाहीतर मग असा पाण्याने धुवून घेते, कारण माती वगैरे उडलेली असती बाहेरची, त्यामुळे स्वच्छ करावा लागतो. आणि रोज असा कट्टा धुतल्यानंतर घरामध्ये सुद्धा प्रसन्न वाटतं. बाहेरचा जर परिसर आपला स्वच्छ असेल ना, क्लीन असेल, तर आपल्या मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं आणि मस्त वाटतं. तर हा पण दरवाजा आहे लोखंडी, तो पण बाहेरून धुवून घेत घेत्या. तुम्हाला पाणी आत येत असेल ते दिसतच आहे. तर स्वच्छ असा क्लीन असा करून घेते हा दरवाजासुद्धा. तर खराट्याने पाणी मी बाहेर काढत होती, ते पाणी आतमध्ये येत होतं. तर आता पायऱ्या वगैरे सगळ्या स्वच्छ करून घेते, क्लीन करून घेते. त्यानंतर मला आता गाडी पण पुसून घ्यायची आहे, कारण गाडी पण घाण झालेली होती. म्हटलं चला आता कट्टा वगैरे धुतलेला आहे, तर आपली गाडी पण घाण झालेली दिसते ना, तर गाडी पण आपण पुसून घेऊ. तर मी एका हाताने कट्टा पण धुवून घेतला आणि त्यानंतर म्हटलं चला कपडा सुका घेऊन गाडी पण पुसून घेऊ. तर गाडी पण आता पुसून घेते मी, स्वच्छ करून घेते. त्यानंतर आतमध्ये आली आणि हॉलमध्ये लादी आहे ती पुसून घेतली.
तर लादी पुसायला जास्त वेळ लागत नाही, हाताने ना मस्त अशी लादी पुसली जाते. माझ्याकडं मॉप पण आहे, पण मी मॉप काय वापरत नाही, कारण मॉपनी व्यवस्थित पुसता येत नाही. असं जर वाकून कपड्याने पुसली ना लादी तर मस्त स्वच्छ अशी कान्याकोपऱ्यातनं व्यवस्थित पुसता येते, म्हणून मी कपड्यानेच पुसते. तर बघा कपड्याने किती मस्त अशी लादी निघते आणि सगळी घाण असते ना रेती वगैरे ती सगळी निघून जाते. मॉपने पुढचंच येतं सगळं करायला, कानाकोपरा असा व्यवस्थित करता येत नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. माझं थोडंफार काम झालेलं आहे. लादी वगैरे पुसून घेतली, बाहेरचा ओटा वगैरे पुसून घेतलेला आहे. आंघोळ करायच्या अगोदर ते काम करून घेतलं, आंघोळ केली, त्यानंतर चपात्या सुकी भाजी हे सर्व काही करून घेतलं. पातळ भाजी मला करायची आहे, तीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि उत्तर पूजा सुद्धा मला करायची आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील कालचा गुरुवार होता, ती पूजा मांडलेली होती, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की कशी मांडणी मी करते. तर आज म्हटलं चला उत्तर पूजा करायची आहे, तर ताईंना माझ्या दाखवू की उत्तर पूजा मी कशी करते. त्या दोघांना वांग्याची भाजी आणि पावट्याची भाजी ती सुद्धा करणार आहे, कारण मिस्टरांना कामावरती लवकर जायचं आहे, मुलांना आज सुट्टी आहे, त्यामुळे तेवढं टेन्शन नाही टिफिनचं. तर सकाळी मी सात वाजता उठली, आज काही लवकर उठलेली होती. तर चला मी वांग्याची भाजी आणि पावट्याची भाजी करून घेते. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर मग चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
भाजी आहे ना ते मिस्टर घेऊन आलेले आहेत, कारण मी गेली नाही, मला उत्तर पूजा वगैरे करायची होती आणि थोडी सकाळची लेट उठली, त्यामुळे म्हटलं मी जातो, तू घरातलं काय आहे ते करून घे. तर ही बघा शिमला आणलेली आहे पाव किलो, अर्धा किलो वांगी घेऊन आलेले आहेत. त्यानंतर इकडं घेवडा पण घेऊन आलेले आहेत आणि इथं काय पावटा आहे खाली. तर हा बघा पावटा सुद्धा खूप छान आहे, चिनोला पावटा आहे. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. कोथिंबीर तर मी चाळीस रुपयाची गड्डी आणलेली होती आणि कशाला घेऊन आलेत काय माहिती, तर त्यांना सुद्धा माहिती नव्हतं, मी सांगायला पाहिजे होतं की कोथिंबीर आहे आणू नका म्हणून. तर चला असू द्या, साफ करून ठेवते म्हणजे चांगली राहील पेपरमध्ये. तर ह्या मिरच्या सुद्धा बघा घेऊन आलेल्या आहेत, हिरव्या हिरव्यागार एकदम मिरच्या आहेत, मस्त अशा मिरच्या आहेत. आता ह्यातली भाजी आहे ना थोडीफार करायला घेणार आहे आणि नंतर मग साफ करून सगळी भाजी ठेवणार आहे. तर पावटा आणि वांग्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी पावटा काढून घेते आणि घेवडा एका साईडला काढते. घेवडा आणि पावटा एकत्रच दिलेला आहे मावशीनं त्या. तर चला पावट्याच्या शेंगा बघा किती मस्त आहेत. अशा चिनोल्या पावटा असतो ना तो खूप छान लागतो आणि भाजीसुद्धा खूप चांगली लागते. तर आता वांगी पण दोन टाकू म्हणजे पावट्याची आणि याची भाजी एकदम सुपरच लागते, मस्त टेस्टी अशी लागते, आम्हा सर्वांना आवडते.
म्हणून म्हटलं चला आता पातळ भाजीला काय नव्हतं, डाळ सारखी करायची, पिठलं वगैरे सारखं करायचं, म्हटलं काहीतरी आता ओलंच करू, म्हणून त्यांना म्हटलं घेऊन या जावा, कारण मला पण टाईम नव्हतं म्हणून ते आता घेऊन आलेत. तर चला मी सोलून घेते.
आता इथं मी वांग्याची भाजी आणि पावट्याची मिक्स भाजी अशी करते. तर सकाळी ड टिफिन नव्हते त्यामुळे एवढी काही गडबड नव्हती स्वयंपाकाची, नाही तर माझा आठ वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक होऊन जातो. आता नऊ वाजलेले होत्या तर म्हटलं चला पातळ भाजी करून घेऊ. तर पातळ भाजीसाठी मी इथं आता वांगी वगैरे चिरून घेतलेली होती, पावटा वगैरे सोलून घेतलेला होता. पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं की कढीपत्ता टाकला, कढीपत्ता टाकला की लसूण टाकला. लसूण जास्त भाजायचा नाही, लसूण थोडासा भाजला की लगेच मी वांगा आणि पावटं टाकलं आणि चांगलं परतवून घ्यायचं एक ते दीड मिनटं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर आणि हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आता हलवून घेते. आता तेलामध्ये चांगलं परतवून घेतलेलं आहे पावटा आणि वांगं. यामध्ये आता लाल तिखट टाकू दीड चमचा, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकायचे आहे. आता हे सर्व मसाले आहेत ते तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे. अर्धा मिनिटासाठी हे मसाले परतवून घेतले. त्यानंतर आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर आमच्या भाजीमध्ये ना सर्वच भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट असतं. दोन तीन भाज्या सोडल्या तर सगळ्याच भाजीमध्ये आम्हाला शेंगदाण्याचं कूट लागतं. तर काही ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही शेंगदाण्याचं कूट सगळ्याच भाजीमध्ये वापरता का? तर हो. आणि मी इथं ना दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. पावट्याच्या भाजीमध्ये ज्वारीचं पीठ टाकल्याने पावट्याची भाजी एकदम मस्त आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही एकदा करून बघा. थोडंसं पीठ टाकायचं ज्वारीचं. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाका, खूप छान पावट्याची भाजी लागते. तर इथं मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकली. आता चांगले मसाले परतवून घेतले. यामध्ये आता उकळलेलं पाणी ओतणार आहे. उकळलेलं जर पाणी ओतलं पावट्याच्या भाजीमध्ये तर पावट्याची भाजी खूप छान लागते. बघा लगेच पाणी ओतल्या ओतल्या मसाले कसे उकळी आल्यासारखे झाले. तर मस्त असे भाजी झालेली आहे तयार आपली. तर आता वीस मिनटं या भाजीला ना शिजवून देणार आहे. आता बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर ना टाकते. तर तेलामध्ये सुद्धा मी वांगा आणि पावटं परतवून घेतलं. त्यावेळेला कोथिंबीर चिरलेली होती ती सुद्धा टाकलेली होती. हिवाळ्यामध्ये कोथिंबीरला वास ना खूप छान असतो, त्यामुळे भाजीमध्ये कोथिंबीर टाकली ना तर मस्त असा वास येतो. आणि पावट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर टाकायची, खूप मस्त अशी टेस्टी लागते भाजी. तर आता मी कपडे धुया बसलेले आहे, भाजी टाकली आणि म्हटलं चला कपडे धुवून घ्यावे म्हणून आता कपडे धुवून घेते आणि त्यानंतर राहिलेलं काम करून घेते. कपडे धुवून होईपर्यंत माझी भाजी पण इकडे शिजलेली होती. वीस मिनटं ना मीडियम गॅसवरती भाजी शिजवून दिली आणि आता गॅस बंद करते. तर भाजी बघा किती मस्त अशी झालेली आहे. तरंग त्याच्यावरती आलेली नाही जास्त, पण तेल टाकलं नव्हतं, मी कमीच तेल वापरते. तर त्याच्यावरती तरंग का नाही आली, पीठ आपण टाकलेलं होतं ना त्यामुळे तरंग सगळी जाते. पण अशी चालते आम्हाला, म्हणजे आमच्या घरामध्ये अशीच लागते. तर थिकनेस बघा असा थिकनेस होता, जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही. आणि ओंकारला आणि वडिलांना जेवाय वाढलेलं आहे. तर इकडे भाकरी आहे ती वडिलांना वाढलेली आहे आणि चपाती ओंकारला वाढलेली आहे. त्या दोघांना जेवायला पाहिजे होतं, कारण वडील आहे ते पनवेलला जाणार आहेत आणि ओंकार आहे तो बाहेर जाणार आहे कामासाठी.
तर चला आता मी उत्तर पूजा ना करून घेते. काल पूजा केलेली होती ना, ती आता उत्तर पूजा करायची राहिलेली होती. तर म्हटलं चला आता सर्व काम झालेलं आहे तर उत्तर पूजा करून घेऊ. तर साखरेचा नैवेद्य घेऊन आलेली होती, पाणी वगैरे नैवेद्य दाखवण्यासाठी घेऊन आली. आणि त्यानंतर आता हळदी कुंकू लावून घेते. विड्यांना सगळ्या हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर मुखवटा आहे ना त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं. लक्ष्मीच्या फोटोला पण हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर स्वतःला लावलं आणि आता आरती म्हणून घेणार आहे. आपण उत्तर पूजा करता वेळी ना कधीही आरती करायची. तर मी आरती करून घेतली देवीची. आता आरती वगैरे म्हणून झालेली होती. आता ना देवाला नैवेद्य दाखवायचा होता, तर साखरेचाच मी नैवेद्य दाखवणार आहे. तर पाण्याने चौकोन काढून घेते आणि त्यामध्ये साखर ठेवून दोन तीन वेळा पाण्याचा नैवेद्य दाखवून देवाला नमस्कार करून घेते. तर चला झालेली आहे आरती, आता उत्तर पूजा करू आपण. समय आहे ते बाजूला ठेवून देऊन त्यात तेल आहे, जोपर्यंत हे तेल आहे ना तोपर्यंत समय मी लावून ठेवणार आहे. अशी विजवायची नाही समय, तेल आहे तोवर वात जळून द्यायची आणि मगच नंतर आपल्या मनाने जाईल त्यावेळेलाच त्यातलं तेल आहे ते आपण दुसऱ्या समयामध्ये काढून घेतलं तरी चालतं. तर चला आता सर्वात पहिल्यांदा विडा आहेत ना ते उचलून घेऊ. तर गणेश पूजन केलेलं, कुळस्वामीचं पूजन केलेलं, त्यानंतर ग्रामस्थ देवीचं, म्हणजे तीन विडं आपण मांडलेलं होतं ते काढून घेऊ. पैसे सुपारी हे काय आपण पाण्यामध्ये किंवा याच्यामध्ये सोडायचं नाही. तर मी पाण्यामध्ये फुलं वगैरे सोडत नाही. एखाद्या झाडाच्या मुळाशी ना एकदम खड्डा काढते आणि त्यामध्ये मातीमध्ये पुरून टाकते फुलं वगैरे. पाण्यामध्ये प्रदूषण होतं त्यामुळे पाण्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे सोडू नका. तर मी आता सगळी फुलं वगैरे काढून घेतली, विडं वगैरे सगळं काढून घेतले. आता कलश आहे ना तो पण खाली उतरून घेते. आता कलशाला पण जी वेणी घातलेली होती ना ती काय मी पाण्यामध्ये ना तर अशी झाडाच्या मुळाशी ठेवणार नाही, मी माझ्या केसामध्ये घालणार आहे. ती चांगली आहे, टवटवीत, काही सुकलेली नाहीत फुलं, त्यामुळे वेणी आहे ती मी केसामध्येच घालणार, कारण महालक्ष्मी मातेचा त्यामध्ये आशीर्वाद असतो त्यामुळे. तर नारळसुद्धा मुखवट्याला जो माप बांधलेला होता ना तो मोठाच ठेवलेला आहे, कारण मुखवटा व्यवस्थित बसत नाही. माझा मुखवटा म्हणजे लक्ष्मी मातेचा आहे ना तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे नारळसुद्धा मोठा ठेवावा लागतो. आणि कळशीचं तोंड आहे ना ते सुद्धा मोठं आहे कलशाचं. आता ना मी ढाळे वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर सुपारी आणि पैसे टाकलेले होते ना पाण्यामध्ये ते सुद्धा बाजूला काढून घेतले. आता आपल्याला ही फुलं आहेत त्या एका पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे नंतर मी बाहेर जाणार आहे ना त्यावेळेला घेऊन जाईन. तर चला आता हे वस्त्र आहेत ना कलशाची ती सुद्धा काढून घेऊ. तर ती काही धुवायची नाहीत, कारण खराब वगैरे होत नाहीत, त्यामुळे काही धुवावे लागत नाही. काल ना खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की ताई लक्ष्मीची जी साडी आहे ना ती कुठून घेतलेली आहे आणि मुखवटा पण किती सुंदर आहे तो कुठून घेतलेला आहे. तर मी राहते ना तिथूनच घेतलेला आहे मुखवटा वगैरे. तर हा मुखवटा आहे तो तीनशे रुपयाला. एका ताईने विचारलेलं होतं की ताई मुखवटा किती रुपयाला घेतलेला आहे, तर याची प्राईज आहे ती तीनशे रुपये आहे, पण खूप सुंदर असा आहे. चारशे रुपये किंमत होती, पण होलसेलचं दुकान आहे त्यामुळे तीनशे रुपयाला मला दिला. आता आपण ही जी पाच फळं ठेवलेली होती ना तो सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा. आणि आता मी फोटो काढून घेते लक्ष्मी मातेचा. त्यानंतर आपण जो चौरंगावरती लाल कपडा टाकलेला होता त्यामध्ये तांदूळ आहे ते तसेच ठेवायचे, नाहीतर मग आपण तांदूळ आपण ज्या वेळेला भात करतो ना त्यामध्ये मिक्स करून भात करून खायचा. तर चौरंग पण बाजूला करून घेतला. आता मला ही रांगोळी आहे ना ती एकत्र करायची आहे. तर मी रांगोळी ना हातानेच एकत्र करणार आहे, कपडा वगैरे लावणार नाही, कारण इथं आपण पूजा मांडलेली असते त्यामुळे अगोदर हाताने सगळी रांगोळी आहे ती उचलून घ्यायची आणि ती झाडाच्या मुळाशी टाकायची. तर मी आता बाहेर ना टाकून येते. आता मी झाडाच्या मुळाशी रांगोळी टाकून आली आणि स्वच्छ असा कपडा भिजवून आणलेला आहे. त्यांनी ना आता इथला जागा आहे तो पुसून घेते. तर सारवून घ्यायचा असतो पण गावी घेतात, कारण जमीन असल्यानंतर ते चालतं सारवून वगैरे घेतल्यानंतर, पण लादीवरती आपल्याला सारवाय वगैरे येत नाही, त्यामुळे ओला कपडा करून ना स्वच्छ असं पुसून घ्यायचं. म्हणजे कसं पूजा वगैरे मांडलेली असते, रांगोळी वगैरे पडलेली असते, त्याच्यावरती पाय पडू नये आपला, म्हणून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने पुसून घ्यायची. तर मस्त अशी लादी इथली पुसून घेतली. तर आता मुखवटा आहे ते ठेवायचा आहे. तर तुम्हाला मी किंमत किंमत दाखवत्या. याच्यावरती ना चारशे रुपये किंमत दिलेली होती. तर होलसेलचं दुकान होतं त्यामुळे मला तीनशे रुपयाला हा मुखवटा दिलेला होता. तर इथे बघा वेणी पण छान अशी आहे आणि पुस्तक पण आहे ना पोती, तीसुद्धा या बॉक्समध्ये ठेवते आणि मुखवटा पण ह्यामध्येच ठेवणार आहे. तर आपण लक्ष्मीला हळदी कुंकू लावलेलं होतं ना ते सगळं कपाळावरती ना असं मुखवट्याच्या पसरलेलं होतं, ते व्यवस्थित पुसून घेतलं. तर एका ताईंची कमेंटसुद्धा आली ती, ताई मुखवटा आमच्याकडे आहे पण तो ना खराब झालेला आहे, त्याला साफ कसा करायचा. पण ज्या वेळेला आपण मुखवटा असा बॉक्समध्ये ठेवतो ना त्यावेळेला एकदम स्वच्छ करून ठेवायचा असा, म्हणजे तो खराब होत नाही. ज्या वेळेला आपण जे ती वस्तू व्यवस्थित ठेवली ना ती खराब होत नाही. तर हे स्टिकर काढत होते पण पूर्ण काय स्टिकर निघालं नाही. तर चला असू द्या म्हटलं. तर हे वस्त्र पण आहे ते आता बॉक्समध्येच ठेवते, म्हणजे आपल्याला पुढच्या गुरुवारी ना लगेच सापडेल. काही वस्तू असतील पूजेचा त्या एकत्रच ठेवायच्या, म्हणजे लगेच आपल्याला पुढच्या वेळेला सापडतात. तर चला हे वस्त्र पण व्यवस्थित घडी घातली आणि आता ठेवून देते त्या बॉक्समध्ये. आता आपण ज्या विड्यावरती सुपारी आणि पैसे ठेवलेले होते ना ते छोट्याशा आता बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे भरणीमध्ये ठेवते. तर मग लगेच पुढच्या वेळेला ना आपल्याला सापडतात. तर ठेवलेले आहेत छोट्या भरणीमध्ये. तर आता श्रीयंत्रावरती ना कुंकुमार्चन केलेलं होतं, ते कुंकुमार्चन आता एका पेपरवरती वतून काढते. असं जर प्लेटमधून वतून काढायचं म्हटलं तर सगळं सांडून जाईल लादीवरती, म्हणून असा कागद घेतलेला आहे आणि त्या कागदावरती ना श्रीयंत्रावरती जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते काढून घेते. तर सगळं आता कुंकू आहे ते काढून घेतलं. आता या कुंकवाला ना मी एका डब्यामध्ये भरून ठेवत असते. जे कुंकुमार्चनचं कुंकू आहे ना त्यातच मिक्स करून ठेवते. तर हा बघा प्लास्टिकचा डबा आहे, त्यामध्ये वतून ठेवते. कुठं पण बाहेर जायचं म्हटलं ना, चांगलं काम करायचं असेल तर हे कुंकुमार्चन लावून जाते. खूप चांगलं आहे कुंकुमार्चन केलेलं. तर चला आता देवपूजा पण करायची होती, सगळं आता उत्तरपूजा करून घेतली, पण म्हटलं देवपूजा राहिलेली आहे ती करून घेते. साडेदहा वाजलेल्या होत्या सकाळच्या.
आता मी
किचनमधून देवांना आंघोळ घालून आणलेले आहे. तर आता मला श्रीयंत्रावरती ठेवलेली जी माळ होती ना ती स्वच्छ धुयाची होती, कारण कुंकू लागलेलं होतं. जे आपण कुंकुमार्चन केलेलं होतं ना ते सगळं कुंकू त्या माळेला लागलेलं होतं, ते स्वच्छ धुवून आणली. आता मी तुम्हाला जवळून ना देव दाखवते. तर हे बघा किती मस्त देव दिसत आहेत, स्वच्छ एकदम लखलखीत.
तर चला आता या मंदिरामध्ये आपल्याला देव ठेवून देवपूजा करायची आहे. त्या अगोदर ना मी दिवा लावून घेणार आहे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला देवपूजा करायची असते, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा मी दिवा लावते. आता मी स्टूलवरती चढून देवपूजा करणार आहे, कारण खालनं ना मला हाताला येत नाहीत देव. देवघर आहे ते माझं असं वरती आहे भिंतीमध्ये लावलेलं, कारण लहान मुलं होती ना त्यावेळेला दिवा वगैरे देवाचा ओढायची, त्यामुळे असं कडापं ठेवून त्याच्यावरती मंदिर ठेवलेलं होतं आणि वरतीच असं लावलेलं आहे, म्हणजे मुलं वगैरे ओढायची नाहीत म्हणून. आता काय मोठी झालेली त्यामुळं काय वाटत नाही, पण त्यावेळेला छोटी होतीत ना त्या, म्हणून मी असं वरती लावलेलं आहे जरा. आता सगळी माझी देवपूजा आवरलेली आहे. अगरबत्ती लावायची होती तर अगरबत्तीने सगळ्या देवांना ओवाळून घेतलं आणि आता अगरबत्ती आहे ती लावलेली आहे. तर आता कालची फुलं ना आणलेली होती, ती त्यातली थोडीशी फुलं राहिलेली होती, ती फ्रीजमध्ये मी ठेवलेली होती. तर म्हटलं चला फ्रेश अशी फुलं आहेत तर देवाला घालून घेऊ. ती आता फुलं आहेत ना ती मी घालून घेते.
सर्व काम झालेलं आहे माझं. तर तुम्हाला मी दाखवली उत्तर पूजा मी कशी करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा मांडणी केली की दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा मी कशी करते ते सर्व काही दाखवलं. देवपूजा मी कशी करते ते सुद्धा दाखवलं थोडक्यात. तर चला व्हिडिओचा एंड इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.